हरीश सुभाष कुंभार या मानकापूरच्या कुंभार समाजातील युवकाने साता समुद्रापार म्हणजे जपानमधील टोकियो शहरात सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून मानकापूरच्या गावची जपानच्या इतिहासात नोंद केली. हरीश हा मुलगा लहानपणापासूनच जिद्दी व शैक्षणिक वृत्तीचा हुशार असल्यामुळे प्राथमिक शिक्षण मानकापूर तालुका निपाणी येथील शाळेत झालं असून पुढील शिक्षण बेडकिहाळ चिकोडीनंतर कारवार या ठिकाणी जिद्दीने अभ्यास करून सॉफ्टवेअर इंजिनियर ही पदवी मिळवली. हरीश याची आई शोभा अंगणवाडी शिक्षिका आहे. तसेच वडील सुभाष हे सुद्धा ग्रॅज्युएट असल्यामुळे दोघांनीही आपल्या मुलाला काबाड कष्ट करून शिकवलं. हरीशने आई वडिलांच्या काबाड कष्टाचे आज चीज करून दाखवले. अशा या जिद्दी युवकाचा मानकापूर ते जपान प्रवास जिद्दी आणि कष्टाळू वृत्तीने झाल्यामुळे हरीश सुभाष कुंभार या युवकावर संपूर्ण मानकापूर तसेच कर्नाटक, महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव, सोलापूर जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्यातील कुंभार समाजाकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. हरीश सुभाष कुंभार आज सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी बेंगलोर ते जपान फ्लाईटने प्रयाण केलं. मानकापूरच्या कुंभार समाजातील पहिलाच युवक सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जपानमध्ये निवड झाल्यामुळे आजोबा महादेव कुंभार तसेच आजी सखुबाई कुंभार यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.